नमस्कार मंडळी, माझं नाव आहे गौरी आणि तुमच्या सगळ्यांचं टेस्ट ऑफ इमोशन्समध्ये खूप स्वागत. आज मी बनवलेली आहे मस्त मसालेदार आणि टेस्टी शेवग्याच्या शेंगांची सुकी भाजी. ही भाजी बनवण्यासाठी मी दोन टोमॅटो चिरून घेतलेले आहेत आणि त्याची प्युरी बनवून घेतलेली आहे. एक मीडियम साईजचा कांदा चिरून घ्यायचा आहे आणि तो देखील मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करून घ्यायचा आहे. शेवग्याच्या शेंगा अशा प्रकारे आपल्याला बारीक बारीक कट करून घ्यायच्या आहेत. आता गॅसवरती कढई ठेवून त्याच्यामध्ये तीन ते चार चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की आपण कट करून घेतलेल्या शेवग्याच्या शेंगा त्याच्यामध्ये टाकायच्या आणि त्या तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायच्या आहेत. बरं मंडळी, तुम्हाला हे मी बनवलेले व्हिडिओ कसे वाटतात मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे मी व्हिडिओ टाकल्या टाकल्या लगेच तुम्हाला दिसेल. फ्राय झालेल्या शेंगा आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्या आहेत. आता त्याच तेलामध्ये आपल्याला एक चमचा जिरे टाकायचे आहे आणि दोन लाल मिरच्या टाकायच्या आहेत. थोडा लसूण घ्यायचा आणि तो ठेचून घ्यायचा, तो त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. कढीपत्ता टाकायचा आहे आणि हे सगळं छान परतून घ्यायचं आहे. लसणाच्या फोडणीचा खूप सुंदर वास सुटलेला आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकायची आहे, एक चमचा लाल तिखट टाकायचा आहे, थोडंसं हिंग टाकायचं आणि मसाला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. आपण जी टोमॅटोची प्युरी बनवून घेतलेली आहे ती त्याच्यामध्ये टाकायची आणि थोडीशी परतून घ्यायची. आता बारीक केलेला कांदासुद्धा त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आणि तो सुद्धा परतून घ्यायचा. आता वाटणामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, ते मिक्स करून घ्यायचं आणि कढईवरती झाकण ठेवून आपल्याला मसाला छान शिजू द्यायचा आहे. दोन ते तीन मिनिटांनंतर कढईवरचं झाकण काढायचं आणि मसाला परत एकदा थोडासा हलवून घ्यायचा.
आता त्याच्यामध्ये एक चमचा गरम मसाला टाकायचा आणि तोही थोडासा परतून घ्यायचा आहे. सगळे मसाले परतून झाले की आपण फ्राय करून घेतलेल्या शेवग्याच्या शेंगा त्याच्यामध्ये टाकायच्या आणि त्या मिक्स करून घ्यायच्या. आता त्याच्यामध्ये चवीसाठी मीठ टाकायचं, थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि ते मिक्स करून घ्यायचं आहे. मसाला आणि शेवगा दोन्हीही आधीच शिजल्यामुळे आपल्याला अजून शिजवून घेण्याची गरज नाही. आता बस गॅस बंद करून घ्यायचा आणि मस्त गरमागरम भाजी भाताबरोबर किंवा भाकरीबरोबर सर्व करायची आहे. तर मंडळी, ही मी मस्त शेवग्याची भाजी आणि भात एन्जॉय करत आहे. तोपर्यंत तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि तुम्हालाही मी बनवलेल्या शेवग्याच्या शेंगेची भाजी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ तुम्ही जर आत्तापर्यंत बघत असाल तर तुमचे खूप आभार. Bye bye.